कारण आपला शिक्षक बांधव तेवढ्या मेहनतीने काम करत आहे. आणि मग काय करायचं तर विद्यार्थ्यांच्या पटसंख्येचा वाढून द्यायच्या, जेणेकरून पद निर्माण होणार नाही, शिक्षक वाढणार नाही, शाळा टिकणार नाही. आणि म्हणून या शासन सुद्धा मागच्या महिन्यात सुद्धा आपण आंदोलन केलं. बघा, टीईटीचा विषय हा संपूर्ण देशामध्ये मांडला जात आहे. संसदेचं अधिवेशन सुरू आहे, तिथे सुद्धा सन्माननीय खासदारांनी या विषयावर आपला आवाज संसदेमध्ये गुंजवलेला आहे. परंतु त्यामध्ये आणखी एक महत्त्वाची गोष्ट आहे की दोन हजार नऊ ला आर टी ई सुरू झालं. दोन हजार
तेरा तेरा फेब्रुवारी तेराने महाराष्ट्रामध्ये टी ई टी ही कंपल्सरी झालेली आहे आणि तेव्हापासून जवळपास सर्वांनी ते टी ई टी केली आहे. परंतु कोणतंही शासन पूर्वलक्षी प्रभावानं कोणताही आदेश लागू करू शकत नाही. आणि आतापर्यंतचे जे सुप्रीम कोर्टाचे अनेक निर्णय झाले आहेत, जे व- वरिष्ठ महाविद्यालयाच्या संदर्भामध्ये आहेत, एम फिल पी एच डीच्या संदर्भामध्ये आहे, सेट नेटच्या संदर्भामध्ये आहे, की कोणतंही क्वालिफिकेशन हे तुम्हाला पूर्वलक्षी प्रभावानं लागू करता येत नाही. जे तुमच्या नियुक्तीच्या वेळेला त्या तुमच्या जाहिरातीमध्ये जे गोष्ट नमूद असते ते तुम्हाला दहा पंधरा वर्षानंतर जाहिरातीमध्ये इन्सर्ट करता येत नाही. जाहिरातीमध्ये जे शैक्षणिक अर्हता नमूद आहे तीच करणं बंधनकारक असताना सुद्धा तुम्हाला नव्यानं त्या जाहिरातीमध्ये कोणतीही अर्हता इन्सर्ट करता येत नाही. त्यामुळं तेरा फेब्रुवारी तेराच्या पूर्वी ज्यांच्या नियुक्त्या आहे त्यांच्या नियुक्त्या ह्या नियमानुसार आहे, त्यांच्या नियुक्त्या ह्या जाहिरातीनुसार आहेत आणि त्यामुळं त्यांना कोणतीही टी ई टी त्याच्या पूर्वीच्या लोकांना, तेरा फेब्रुवारी पूर्वीच्या लोकांना टी ई टी बंधनकारक नाही आहे.
सप्टेंबर दोन हजार दोन हजार पंचवीस रोजी महाराष्ट्र राज्य शिक्षक मध्यवर्ती संघटना याने पूर्ण राज्यभर शाळा बंद आंदोलनाचं आयोजन केलेलं आहे. त्याचा एकच महत्त्वाचा मुद्दा आहे की विद्यार्थी संख्या शाळेमध्ये आहेत, परंतु शासनाने जो शासन निर्णय काढलेला आहे पंधरा मार्च दोन हजार चोवीसचा, यामध्ये विद्यार्थी संख्या असूनही शिक्षक तिथं उपलब्ध होत नाही आहे. म्हणजे शासनाला मराठी शाळा ह्या बंद करायच्या आहे. या शासन निर्णयामुळे महाराष्ट्रातल्या अठरा हजार शाळा ह्या बंद होणार आहे. जिथे विद्यार्थी शिकत आहेत, जिथे सर्व सुख सुविधा उपलब्ध आहे, शैक्षणिक सुविधा उपलब्ध आहे, शिक्षकच नसल्यामुळे तिथे विद्यार्थी विद्यार्थ्यांना अध्यापन होणार नाही आहे. म्हणजेच शासनाला मराठी माध्यमाच्या शाळा, अनुदानित शाळा ह्या बंद पाडायच्या आहे. कारण शासना शासनाची शैक्षणिकदृष्ट्या शासनाला जो खर्च होत आहे तो अवास्तव वाटत आहे आणि म्हणून शासन असे निर्णय काढून, संच मान्यतेचा निर्णय काढून अतिरिक्त शिक्षक करत आहे. त्याचबरोबर महाराष्ट्र शासनाला आम्ही विनंती करतो आहे की तुम्ही पुनर्विचार याचिका टाका आणि सर्वोच्च न्यायालयामध्ये जो टी ई टीच्या संदर्भामध्ये जे काही विवेचन झालं आहे त्या विवेचनामध्ये आणखी अभ्यासपूर्वक आणि शिक्षकांच्या बाजूचा महत्त्वपूर्ण हे करून या शासनाला पुनर्विचार याचिका टाकली पाहिजे, याबद्दल आम्ही या आंदोलनाच्या माध्यमातून शासनाला सांगत आहे.